या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील राही येथील कृष्णात आरबुणे यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेले 4 दिवस विविध स्पर्धा पार पडल्या. भजन स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, झिम्मा फुगडी स्पर्धा, रक्तदान शिबिर अशा अनेक स्पर्धांमधून संस्कार, संस्कृती व सामाजिक भान जपता यावे या उद्देशाने या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांना आज दिनांक 3 डिसेंबरला संध्याकाळी सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी विशेष मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून TV star ढोलकीच्या तालावर 2030 मधील विनर झालेल्या नेहा पाटील यांचा रात्री लावणी शो कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कृष्णात आरबुणे हे फेजीवडे पंचायत समिती मतदारसंघातून इच्छुक असणारे उमेदवार आहेत आणि त्यांची चर्चाही सर्वत्र आहे. कृष्णात आरबुणे यांच्या वाढदिवसानिमित्ताने TV next मराठीचे पत्रकार राहुल कांबळे यांनी मुलाखत घेतली असता ते म्हणाले की खऱ्या अर्थाने लोकांना त्यांचे हक्क आणि अधिकार समजावून सांगून त्यांच्यासाठी कार्य करायचं आहे. ऐकूयात त्यांच्याकडूनच.
नमस्कार. आज आपण माननीय कृष्णात आरबुणे तथा KP आरबुणे म्हणून जे प्रसिद्ध आहेत त्यांचा वाढदिवस आहे, म्हणजे 3 तारखेला वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी अनेक स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धांमधून विविध संस्कृती संस्कार जपणारे खेळ कसे खेळावेत, खेळाडू वृत्ती तयार व्हावी या हेतूने त्यांनी अनेक स्पर्धा भरवल्या आणि त्यामागचं काय कारण होतं हे विचारणारच आहोत. पण त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते फेजिवडे मतदारसंघातून आत्ता इच्छुक उमेदवार आहेत आणि सध्या त्यांच्याकडे असणारी पदं ते संचालक आहेत भाजप आध्यात्मिक प्रकोष्ठ कोल्हापूर ग्रामीण, त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष श्री कृष्णात आरबुणे आहेत गीता प्रतिष्ठान, श्रीकृष्ण गीता प्रतिष्ठान, संस्थापक अध्यक्ष KP Arbune foundation, संस्थापक अध्यक्ष धामणी धरणग्रस्त संग्राम संघटना, त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र युवा बेरोजगार संघटना, संस्थापक चेअरमन दत्तकृपा सह दूध संस्था राही आणि ते माजी सरपंचसुद्धा आहेत. त्यांचं आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचं सामाजिक कार्य झालेलं आहे. तर आपण त्यांचा वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना भेटायला आलो आहे. तर त्यांचं व्हिजन काय असणार आहे ते आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर, तुमचा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं अनेक स्पर्धा चालू आहेत आणि या स्पर्धेतून वेगवेगळ्या गोष्टी लोकांना अत्यंत चांगल्या बघायला मिळाल्या, म्हणजे संस्कृती कशी असावी झिम्मा फुगडीतून ते कळालं. त्याचबरोबर तुम्ही काही क्रिकेट स्पर्धांसारख्या स्पर्धा ठेवल्यात, भजन स्पर्धा आहेत, ह्या सगळ्या ठेवण्यामागचं कारण काय होतं?
नमस्कार, धन्यवाद. गेले अनेक वर्ष मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. काम करत असताना ग्रामीण भागातील जनतेच्या समस्या काय आहेत, ग्रामीण जनतेमध्ये उत्साह निर्माण व्हावा, त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी, संस्कृती टिकून राहावी यासाठी प्रयत्न करण्यासाठी देव, देश आणि धर्म या बेसवरती मी काम करतो. मुळात मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक बाल स्वयंसेवक आहे. सध्या मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले 10 ते 15 वर्ष काम करतो. हे सगळं ग्रामीण भागातलं काम करत असताना या ठिकाणी ग्रामीण भागातील जनतेपर्यंत आपल्या विविध ज्या काही योजना आहेत त्या कशा पोचवता येतील, किंवा आता तुम्ही म्हटलात की हे ज्या विविध स्पर्धा घेतल्या त्या का घेतल्या, तर या स्पर्धा व्यतिरिक्तसुद्धा काही चांगले उपक्रम आपण घेतलेले आहेत. जसं की आता उद्या रक्तदान शिबिर आहे. त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये जे काय नामांकित काम करणारे जे लोक आहेत विविध क्षेत्रामध्ये, त्या लोकांना पुरस्कार द्यायचे. मग उत्कृष्ट तलाठी, उत्कृष्ट ग्रामसेवक, उत्कृष्ट पोलीस पाटील, हे देण्यामागचा उद्देश काय आहे? गेले 20 वर्ष मी सामाजिक कार्य करत असताना सर्वसामान्य माणसाचं काम कुठं असतं? तलाट्याकडं, ग्रामसेवककडं, पोलीस पाटलाकडं, लैत्री झालं तर तहसीलदारांच्याकडं. तर त्या लोकांना हेलपाटी मारावे लागतात आणि शासकीय अधिकारी म्हणावं तितकं त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. तर त्या अधिकाऱ्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन व्हावं, जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीवरती जर थाप दिली आणि त्यांना जर पुढील चांगलं काम करण्यासाठी प्रवृत्त केलं तर मग ते लोकांची चांगल्या प्रकारे कामं करतील. हाच त्याच्यामागचा उद्देश आहे. राहिला विषय जनजागृतीचा, तरुण मुलं आहेत तर तरुण मुलं खेळाकडे वळलेली आहेत, तर ते खेळाच्या माध्यमातून पुढे जातील, राज्य लेवलला चमकावे यासाठी विविध स्पर्धा आहेत. झिम्मा फुगडीसारख्या पारंपरिक जे काही आपले खेळ आहेत ते पारंपरिक खेळसुद्धा टिकून राहिले पाहिजे आणि ते ग्रामीण भागाने टिकून ठेवले, त्यासाठी त्या झिम्मा फुगडीच्या स्पर्धा आहेत. त्याचबरोबर रक्तदान शिबिरसुद्धा आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. भजनी स्पर्धा, आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता आपली जी काय जीवनशैली आहे ती टिकून राहण्यासाठी आध्यात्मिक आघाडीचं खूप महत्त्वाचं काम या ठिकाणी आहे आणि मी सुद्धा आध्यात्मिक आघाडीचं या ठिकाणी काम करतो. तर त्यासाठी आपण प्रत्येक गावातील भजनी स्पर्धा, म्हणजे या गावात काय चाललं आहे, त्या गावात काय, शास्त्रशुद्ध भजन कसं असतं हे लोकांना त्याच्यातून दिसून येईल आणि त्यांच्यामध्ये सुद्धा भक्तिभाव वाढावा ह्या उद्देशाने ह्या सगळ्या स्पर्धा घेतल्यात.
तर कृष्णात आरबुणे सरांनी ज्या काही स्पर्धा घेतल्या त्या मागची कारणं काय होती हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आणि सर, खरंच या गोष्टींची गरज आहे. तुम्ही फेजवडे मतदारसंघातून उभा राहत आहे.
TV next मराठीसाठी राही येथून कॅमेरामन तुकारामसह राहुल कांबळे.